बातमी आंतरराष्ट्रीय विश्वात आहे. म्यानमारमध्ये पुन्हा भूकंपाचा धक्का बसलेला आहे. तीव्रता 4.2 एवढा वर्तवण्यात आलेली आहे. शुक्रवारच्या भूकंपातून म्यानमार अद्याप सावरलेला नव्हता, तेव्हा आता रात्री सुद्धा या ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवले अशी माहिती मिळते. म्यानमारमध्ये रात्री सुद्धा भूकंपाचे तीव्र धक्के जाणवलेले आहेत. 4.2 रिश्टर स्केल एवढी या भूकंपाची तीव्रता होती असं सांगितलं जात आहे. त्यामुळे शुक्रवारच्या भूकंपातून म्यानमार सावरलेला नसतानाच पुन्हा एकदा रात्री सुद्धा अनेक ठिकाणी म्यानमारमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. एकाच दिवशी दोनदा भूकंपाचे धक्के या ठिकाणी बसलेले आहेत, हादरे बसलेले आहेत. विविध भागामध्ये इमारतींचं सुद्धा प्रचंड नुकसान झालेलं आहे. तीव्रता अधिक असल्यामुळे काही इमारती या कोसळल्यात. दरम्यान थायलंडची राजधानी बँकॉक आणि म्यानमारमध्ये भूकंपाचे तीव्र झटके जाणवले. 7.7 रिश्टर स्केल इतका तीव्रतेचा भूकंप होता. भूकंपाच्या धक्क्यांनी म्यानमार आणि थायलंड दोन्ही देश हादरलेत. भूकंपाचं केंद्रबिंदू म्यानमारमधील मंडाले हे होतं. या भूकंपामुळे दोन्ही देशांमध्ये किती वित्त आणि जीवितहानी झालेली आहे याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. भूकंपानं इमारती हादरल्या. बँकॉकमध्ये इमारती पत्त्यासारख्या कोसळल्या. लोक रस्त्यावर सैरावैरा धावत होते. म्यानमारची राजधानी नेपिडोच्या रस्त्यांवर सुद्धा भेगा पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. या भूकंपाच्या घटनेमध्ये 144 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 730 पेक्षा अधिक जण जखमी झालेले आहेत. तर भूकंपानंतरची काही ही दृश्य समोर आलेली आहेत. सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणात हे व्हिडिओज शेअर करण्यात आलेले आहेत.
โอ้ยเย็ดแม่โอ้ยเหี้ยอะไรวะเนี่ยเฮ้ยเฮ้ยเฮ้ย.